इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur.
Shri Siddheshwar कारखान्याची चिमणीच एकमेव विमानसेवेसाठी अडथळा असल्याचे सुरुवातीला वाटले, पण विमानसेवा सुरू झाल्यानंतर एक एक समस्या समोर येऊ लागल्या आहेत. भटकी कुत्री, पक्षी, पतंग उडवणारे, टायर जाळलेला धूर असे प्रमुख अडथळे अजूनही आहेत. याच पार्श्वभूमीवर आता महापालिकेकडून विमानतळाच्या भिंतीपासून दोन मीटर परिसरातील अतिक्रमण हटवले जाणार आहे. तत्पूर्वी स्वतंत्र पथकाद्वारे सर्वेही केला जाणार आहे. सोलापूर विमानतळावरून गोवा मुंबई विमानसेवा सुरू झाली आहे, पण विमानतळ परिसरातील पतंग, पक्षी, भटक्या कुत्र्यांचा अडथळा जैसे ते आहे. विमानतळ परिसरातील अनधिकृत कत्तलखाने, चिकन मटन विक्रेते, भिंतीलगत टाकलेले शिळे अन्न यामुळे पक्ष्यांचा वावर अधिक आहे. याशिवाय परिसरातील गॅरेजवाले टायरमधील तार बाजूला काढण्यासाठी दिवसा टायर जाळतात, त्याचा धूर देखील विमानांच्या लँडिंग व टेकऑफसाठी अडचणीचा विषय ठरत आहे. काही दिवसांपूर्वी धुरामुळे विमानाला काही वेळ हवेतच घिरट्या घ्याव्या लागल्या होत्या. त्यामुळे या सर्व बाबींचा पोलीस, विमानतळ अधिकारी व महापालिकेचे अधिकारी सर्वे करतील. त्यानंतर संबंधितांना लिखित सूचना पत्र देणार आहेत. याशिवाय अतिक्रमण देखील हटवले जाणार आहे, जेणेकरून त्यावरून भटकी कुत्री विमानतळात जाणार नाहीत हा हेतू आहे. विमानतळाच्या भिंतीपासून दोन मीटर अंतरावर कोणतेही बांधकाम नसावे. विमानतळ हे प्रतिबंधित क्षेत्र घोषित केले आहे. भिंतीला चिटकून घरे, स्वच्छतागृहे अनधिकृतपणे बांधल्याचे दिसते. त्यावरून मोकाट कुत्री, मांजर उड्या मारून विमानतळ परिसरात जातात. अनेक जण भिंतीच्या आत कचरा, विशेषतः शिळे अन्न, मांसाचे तुकडे टाकतात. या पार्श्वभूमीवर सर्वच बाबींचा स्वतंत्र सर्वे केला जाणार आहे, जेणेकरून विमानसेवेला कोणतीही बाधा होणार नाही हा हेतू आहे.